मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडलो तरी देखील त्या परिसरातील पवित्रता मनात अजूनही रेंगाळतच होती. मग आम्ही जेवायला जायचं ठरवलं.
तर मंडळी, आता आम्ही चाललेलो आहोत नाटक बघायला आणि त्या नाटकाचं नाव आहे मोरूची मावशी. आणि किती दोन तासाचं आहे ना नाटक ते?
हो, दोन अंकी आहे.
हां, तर दोन तासाचं, दोन अंकी नाटक आहे आणि किती वेळ लागेल हे नाही माहिती, पण छान आहे असं म्हटलंय.
हम्म.
त्यामुळे आम्ही सगळी आमची फॅमिली चाललेलो आहोत.
समुद्रसपाटीवरून चालताना मऊशार वाळूचा स्पर्श पायांना होत होता. मंद वारा आणि डावीकडे अथांग सागर. संपूर्ण वातावरण कसं अगदी गार होतं. सूर्य पश्चिमेला मावळत होता आणि संधीप्रकाशात समुद्र सोनेरी रंगाने चमकत होता. हे दृश्य नेहमीच मनात रुंजी घालून राहील एवढं मात्र नक्की. आताच्या क्षणी असं वाटत होतं जणू समुद्राशी एक अज्ञात संवाद सुरू आहे. आम्ही चालत असतानाच समुद्राचा गार वाऱ्याचा स्पर्श, लाटांची गाज आणि छान लांब समुद्रकिनाऱ्यावर दिसणारे उंच उंट ह्यानी मन अजूनच प्रसन्न झालं. किनाऱ्यावर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच लाटांशी खेळत होते. काही वेळ चालून झाल्यावर आम्ही तिथल्याच किनाऱ्याला लागून असलेल्या एका हॉटेलमध्ये गेलो. गरमागरम चहा, वडापाव घेऊन गप्पा मारत बसलो. नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आम्ही मंदिराच्या दिशेने पावले टाकली. मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारात श्री गणपतींचा वाहक मूषकराज विराजमान होते. भाविक आपली मनातील श्रद्धा व्यक्त करत होते, आपले नवस सांगत होते. जणू त्या शांत पवित्र वातावरणाने प्रत्येकांच्या भावनांना एक अद्भुत स्पंदन दिले होते. मुख्य दरवाजातून प्रवेश करताच सुरक्षा रक्षकांनी आमच्यावर नजर टाकली. दर्शनासाठी रांग लावावी लागणार असल्याने आम्ही ठरवले की सकाळी लवकर स्नान वगैरे करून मंदिरात दर्शनासाठी जावे. ह्या मंदिरामध्ये एक वेगळंच असं चैतन्य वाटत होतं, एक वेगळाच सुगंध पसरलेला होता आणि मन अगदी शांत होत होतं. मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर पडलो तरी देखील त्या परिसरातील पवित्रता मनात अजूनही रेंगाळतच होती. मग आम्ही जेवायला जायचं ठरवलं. गावातून चालत चालत आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो. तिथे छान अशी सोलकढी, गरमागरम शाकाहारी थाळी, खास पापलेट थाळी आणि छान असे कोकणी पारंपरिक कोंबडी वडे ऑर्डर केले. घरगुती आणि कोकणी पारंपरिक पद्धतीने बनवलेले पदार्थ, त्यामुळे जेवणाची चव अजूनच खुलली. प्रत्येक घासासोबत कोकणच्या संस्कृतीची आठवण जागी होत होती.
ही अशी आहे. ह्याच्यामध्ये आम्हाला ह्या दोन भाकऱ्या मस्त आणि गरम गरम भेटलेल्या आहेत आणि हे पूर्ण घरगुती जेवण आहे, त्यामुळे काय म्हणजे असं सगळी चांगली क्वालिटी असणार आहे. डाळ आहे, हे आपलं मसाला पण मटार मसाला असं आहे. ही एक आमटी आहे, उसळ, भात आहे, ह्याच्यामध्ये सोलकढी आहे, दोन गुलाबजामुन आहेत आणि हे मस्त असा पापड दिलेला आहे. हे बघा असं. आणि आमची अजून थाली यायची आहे, वाट बघतोय.
आली ना
आणि तुम्ही?
कोंबडी वडे पण आपण मागवले.
येस, कोंबडी वडे पण.
आणि मम्मी काहीतरी म्हणत होती.
आई काय म्हणतो दिसतो? पापलेट. पापलेट.
अरे तिने बांगडा मागवला, पापलेट मागते आता.
<laughs> ही आहे कसली थाली? ममताची बांगडा थाली. आईची आहे पापलेट थाली. बघा पापलेट.
तर मनाने आम्ही गावात फेरफटका मारायचा ठरवला. चालता चालता एका हस्तक विक्री दुकानाने आमचे लक्ष वेधले. सुबक आणि कलेने परिपूर्ण वस्तू पाहून आम्ही त्यातल्या काही खरेदीही केल्या. यानंतर आम्ही मग मोरूची मावशी हे नाटक पाहायला गेलो.
तर मंडळी आता आम्ही चाललेलो आहोत नाटक बघायला आणि त्या नाटकाचं नाव आहे मोरूची मावशी. आणि किती दोन तासाचं आहे ना नाटक ते?
हो, दोन अंकी आहे.
हां, तर दोन तासाचं दोन अंकी नाटक आहे आणि किती वेळ लागेल हे नाही माहिती, पण छान आहे असं म्हटलंय.
हम्म.
त्यामुळे आम्ही सगळी आमची फॅमिली चाललेलो आहोत.
हा हा माझा प्रेमळ जीवा, प्रेमळ जीवा, प्रेमळ जीवा, प्रेमळ जीवा, प्रेमळ माझ्या लाडक्या प्राणा.
प्रणाम.
काय रे, मला लाडक्या प्राणा म्हणायला तुला काय वेळ लागलाय?
आणि तू प्रेमळ जीवा म्हणून कोणाच्या नावाने हंबरडा फोडतोयस?
मी हे प्रेमपत्र लिहितोय, हे बघ.
मीही प्रेमपत्रच लिहितोय, हे बघ.
अरे चोरा, तू कोणाला प्रेमपत्र लिहितोय?
निशा, निशा टोणगे रे, आपल्या वर्गातली.
काय सांगतोस?
हा,
मी पण
या या मुलींनो, मला कडकडून भेटा.
हा. ओळख करून देतो. हा, या आमच्या मैत्रिणी, ही उषा.
ही अलीकडची, ती माझी निशा.
नमस्ते. राणीसाहेब, नमस्कार करतो हा.
या किती गुड.
ए.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.